Mumbai metro परिसरात झाडाच्या एका उंच फांदीवर काहीतरी चमकलं आणि तिथूनच सुरू झाला एक अद्भुत तमाशा. झाडाच्या फांदीवर दिसली चक्क इच्छाधारी नागिन. व्हिडिओ पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. दावा करण्यात येतोय की त्या झाडावर बसलेली होती एक इच्छाधारी नागिन आणि विशेष म्हणजे त्या नागिणीच्या कपाळावर एखाद्या मणीसारखी चमक देखील जाणवत होती आणि तिचं वागणं साध्या सापासारखं अजिबातच नव्हतं. हा विचित्र आणि चकित करणारा प्रसंग पाहून आसपासचे लोक थक्क झाले, घाबरले, पण व्हिडिओ बनवायचा मोह काही आवरू शकले नाहीत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि चर्चा पेटली आहे की ही खरंच इच्छाधारी नागिन होती का, हे एखादं व्हिज्युअल इफेक्ट आहे की खरोखरच काही अद्भुत प्रकार, याचा शोध घेणं अद्यापही सुरू आहे आणि लोकांनी अफवा पसरू नयेत अशा विनंतीसह अधिकृत यंत्रणा चौकशी देखील करत आहेत.